आमदार आनंद तिडके.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
बसा बसा, नाव आहे.
अध्यक्ष महोदय,
जी यादी आहे प्रतोदानं दिलेली त्याप्रमाणे चालू आहे, बसून घ्या.
मी 2024-25च्या पुरवणी मागणीवरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. पुरवणी मागणी क्रमांक B1 बाब क्रमांक 7B 712 पान नंबर 7
कमी कमी वेळात घ्यायचं, वेळ कमी करायचा.
न्याय सहायता वैज्ञानिक प्रयोगशाळा संचलित निधीसाठी तरतूद करण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय.
ताईंचं नाव आहे, बसा, आहे नाव आहे.
दुसरा विषय असा आहे, माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनची व्याप्ती फार मोठी असल्यामुळे त्या ठिकाणी मला एक त्या ठिकाणी पोलीस स्टेशन वेगळं करून त्या ठिकाणी देण्यात यावं अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय अध्यक्ष महोदय. गृह विभागातील प्रश्नावरती पुरवणी मागणीवरती बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्याबद्दल.